नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
ही बघा, अशी आपली छान खिचडी बनवून तयार झाली आहे. खिचडीसोबत मी वाढले आहे लोणचं, पापड आणि कांदा. खिचडी बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत दोन मीडियम कांदे चिरून, दोन बटाटे, साल काढून घेतली नाही बटाट्याची, असे मोठे मोठे तुकडे चिरले, छान चव लागते. दोन मीडियम टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अर्धी वाटी शेंगदाणे. मसाल्यांमध्ये आपण वापरणार आहोत मोहरी, जिरं, काळा मसाला, हळद आणि लाल मिर्च पावडर, थोडासा हिंग. सर्वप्रथम आपण तांदूळ आणि डाळीचं प्रमाण घेऊया. त्यामध्ये तीन वाट्या तांदूळ घेतले आहे मी, साधारण अर्धा किलो. हे बघा, आणि त्याचबरोबर आपण त्याच्या निम्म आपण डाळ घेणार आहे तुरीची. खानदेश म्हट खानदेशी खिचडी म्हटलं की तुरीची डाळच, दुसरी डाळ टाकायची नाही. खूप छान टेस्ट येते या डाळीची. हे बघा, हे प्रमाण आपण घेतलं आहे. आता आपण हे दोघं डाळ आणि तांदूळ एकत्र करून घेऊ. एकत्र करून धुवून घेणार आहोत. जेवढं डाळ तांदूळ झालं त्याच्या दुप्पट प्रमाणात मी पाणी घेणार आहे. माझे तांदूळ जुने आहे आणि थोडीशी मऊ लुसलुशीत आपली खिचडी बनली पाहिजे, यासाठी मी थोडंसं पाणी जास्त टाकणार आहे. हे बघा, साधारण पाऊण पातेलं पा आपलं डाळ आणि तांदूळ झाले आहे. त्याच्या दुप्पट आपण पाणी घेणार आहे ह्याच पातेल्याने मोजून. हे बघा, त्याच्या दुप्पट मी पाणी घेते आणि हे पाणी आपण आता उकळायला ठेवू. आता आपण फोडणीची तयारी करू. कुकरमध्ये तेल टाकले आपण चार पाच पळ्या. तेल तापलं की त्यात आपण अर्धी वाटी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे फ्राय झाले की त्यात मी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकलं, कढीपत्ता. हे बघा, छान तडतडतंय, मस्त खमंग वास येतोय कढीपत्त्याचा. आता आपण टाकणार आहोत बटाटा, त्याचबरोबर कांदा. आता आपण तेलावर याला मोठ्या फ्लेममध्ये परतून घेऊया. हे बघा, सगळं मस्त परतून घेऊया. गुलाबी रंगावर कांदा, अर्धा बटाटा शिजेपर्यंत आपण याला परतून घेऊया. हे परतण्यासाठी मी टाकते एक चमचा मीठ.
आता ह्या स्टेजला आपण टमाटे टाकणार आहे, ते पण छान मिक्स करून परतून घेऊया दोन मिनटं. हे बघा, छान परतून झाले आहे. आता आपण टाकूया अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, बारीक करून घेतलेली कोथिंबीर ती पण छान मिक्स करून घेऊया आणि तेलावर परतून घेऊया. हे बघा, आपलं असं खमंग असं कांदा, बटाटा, टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं फ्राय करून झालं आहे. आता आपण सुके मसाले टाकू. मी इथे बऱ्याच वेळा फ्लेम फुलच वापरली आहे. मी घरी बनवलेला काळा मसाला किंवा गोडा मसाला तीन चमचे टाकला आहे. तुम्हाला काळ्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. लाल मिरची पावडर टाकली आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद टाकली आहे. हे बघा, याला छान हाय फ्लेमवरच मी तळून घेणार आहे. आता मी डाळ तांदूळ टाकते. मसाले छान तळून झाले आहेत. याला पण छान डाळ तांदळाला तळून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. या सगळ्या याच्यामध्ये मिक्स करून फ्राय करून घ्यायचं. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे. हे बघा, डाळ तांदूळ छान परतले. आता आपण जे उकळून घेतलेलं पाणी आहे ते टाकणार आहोत. साधारण डाळ तांदूळच्या दोन चम दोन बोटावरती आलं पाहिजे. आपण आता परत राहिलेलं दोन चमचे मीठ ॲड केलं आहे. आता आपण याला उकळी आली की मग कुकरचं झाकण लावायचं. आधी कुकरचं झाकण लावायचं नाही, नाही तर टेस्ट बदलते. हे बघा, कुकरचं झाकण लावून मी दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहे. हे बघा, किती सुंदर आपली खिचडी बनली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि म मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आता आपण सर्व करून घेऊ. वाव, अशी नुसती सुगंधाने खावीशी वाटणारी अशी माझी खिचडी बनवून तयार झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. खिचडीसोबत आपण वाढणार आहोत उडीदाचा पापड, लोणचं आणि कांदा. तर चला तर मग या सर्वांनी खायला, आपण सगळे मिळून खाऊया. अशी आपली छान मस्त लुसलुशीत खिचडी बनवून तयार झाली आहे.